हा नमस्कार माझ्या यूट्यूब फॅमिलीला नमस्कार, भावा बहिणीला नमस्कार, माझ्या मायबापाला सगळ्यांना नमस्कार. आज आहे आषाढी एकादशी, तर तुम्हाला आषाढी एकादशीच्या हार्दिक हार्दिक शुभेच्छा. आणि मी बघा पांडुरंगाची पूजा केली इथं बघा कशी आली पूजा, इथं पांडुरंगाची पूजा केली बघा, साधी सोपी पूजा आपली. तर या फराळ करायला सगळेजण तुम्ही, मी वाढायला लागले या फराळ करायला. आमच्यात फराळ म्हणते ती, ह्याला <coughs> फराळ केली का तर आप शाबू खायला या, शाबू केलाय.
एखादा अभंग म्हणावा.
हा म्हणते की अभंग
अभंग म्हण की एखादा विठ्ठलाचा. हां.
हो म्हणते अभंग. या शाबू खायला माता बहिणीनो, शाबू फराळ करायला या. म्हणते अभंग बर का, या तरी फराळ करायला. बघा राजगिऱ्याचा लाडू आणलाय हो का, ही राजगिऱ्याचा लाडू आहे. हा बघा इथं ही राजगिऱ्याचा लाडू. म्हणते अभंगा पेंड खजूर खायला या.
पेंट खत
केवढ्याचं पाकिट आहे दाजी?
पस्तीस रुपयाचं आहे.
पस्तीस आहे होय.
हा.
म्हणते अभंग बर का. जरा अलीकडे ये मला पलीकडे ने पांडुरंगा, नदी भरली रे चंद्रभागा, नदी भरली रे चंद्रभागा. जरा अलीकडे ये मला पलीकडे ने पांडुरंगा, नदी भरली रे चंद्रभागा, नदी भरली रे चंद्रभागा. तुझ्यासाठी झाले मी वेडी, तुझ्यासाठी झाले मी वेडी, तुझ्या नामाची लागली गोडी. जरा अलीकडे ये मला पलीकडे ने पांडुरंगा, नदी भरली रे चंद्रभागा, नदी भरली रे चंद्रभागा. तुझ्यासाठी सोडिला संसार, तुझ्यासाठी सोडिला संसार, तुझ्यासाठी सोडिला घरदार. जरा अलीकडे ये मला पलीकडे ने पांडुरंगा, नदी भरली रे चंद्रभागा, नदी भरली रे चंद्रभागा.
तुझ्या रे पंढरीसी कवा दर्शन मला तू देसी. जरा अलीकड ये मला पलीकड ने पांडुरंगा. नदी भरली रे चंद्रभागा, नदी भरली रे चंद्रभागा. तुका माने भक्त भोळा, तुका माने भक्त भोळा, त्याच्या चरणावरती लोळा. जरा अलीकडे ये मला पलीकडे ने पांडुरंग. नदी भरली रे चंद्रभागा, नदी भरली रे चंद्रभागा. झाले समाधान तुमचे देखिले चरण, आता उठावे शमना येत नाही नारायण. सुर कुरवाळीत पणे ते सापडले केणे, तुका म्हणे भोग गेला निवारीला लाग. करोनी आरती चक्रपाणी मवाळी ती आज पुरले नवस. धन्य काळ दिवस पा पावस कळा पुण्यवंत तुम्ही बाळा. तुका वाये टाळी उभा सन्नित जवळी ज्ञानदेव तुकाराम, ज्ञानदेव तुकाराम. हेची व्हावी माझी आशा जन्मोजन्मी तुझा दास. पंढरीचा वार करी वारी चुकून दे हरी. संत संगे सर्व काळ अखंड प्रेमाचा कल्लोळ. तुका म्हणे याची दान देगा देवा तुझा विसर नावावा. ज्ञानदेव तुकाराम. आकल्पाविष्य व्हावे त्या कुळा माझ्या सकळा हरीच्या दासा. कल्पनेची बांधा न हो कोणे काळी संत मंडळी सुखी असो. अहंकाराचा वारा न लागो राजा माझ्या विष्णुदासा भाविकांशी. नामा म्हणे तया असावे कल्याण ज्या मुखी निदान पांडुरंगा. बोल कुंडली कौदारी विठ्ठल श्री ज्ञानदेव तुकाराम. पंढरीनाथ भगवान की जय.
जय.
माऊली ज्ञानेश्वर महाराज की जय.
जय.
जगद्गुरु तुकाराम महाराज की जय.
जय.
या.